आत्ता आज मी पाहिलं, थोडं आज पाहणीसाठी फोटो सेशन झालेलं आहे, असं अशी बोटं बिटं दाखवून झालेलं आहे. म्हणजे सरकार चालवता येत नाही. अकार्यक्षम मुख्यमंत्री कधी एवढे मी पाहिले नव्हते. नुसतं खोके कसे काढायचे, धोके कसे द्यायचे एवढं माहिती आहे. पण आज आत्ताच्या तासाला देखील मुंबई ट्रान्स हार्बर लिंक तयार होऊन तीन महिने पडलेली आहे. तीन महिने, किती? तीन महिने. उद्घाटनाची वेळच मिळाली नाहीये. आत्ता आज मी पाहिलं, थोडं आज पाहणीसाठी फोटो सेशन झालेलं आहे, असं अशी बोटं बिटं दाखवून झालेलं आहे. फोटो सेशन झालेलं आहे, असं अशी बोटं बिटं दाखवून झालेलं आहे. फोटो सेशन झालेलं आहे, असं अशी बोटं बिटं दाखवून झालेलं आहे. अडीचशे रुपये टोल म्हणजे गुजरातला सगळं फ्री. हा बुलेट ट्रेन भूखंड बीकेसी मधला कितीला दिला सावंत साहेब? फ्री, फुकट.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.